अनधिकृत ट्रॅक्टर गॅरेजवर कारवाई करा, स्थानिक नागरिकांची मागणी. शहादा येथील संत जगनाडे नगरमध्ये रहिवासी वापरासाठी असलेल्या भूखंडांवर अनधिकृतपणे ट्रॅक्टर गॅरेज चालवली जात असल्याने स्थानिक रहिवाशांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या अनधिकृत व्यावसायिक वापरामुळे परिसरातील शांतता भंग होत असून रहिवाशांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. याबाबत प्रशासनाने तातडीने कारवाई करावी, अशी मागणी नागरिकांनी उपविभागीय अधिकारी यांच्याकडे केली आहे. या दोन्ही ट्रॅक्टर गॅरेजमुळे शासनाच्या अटी व शर्तीचे उल्लंघन होत असून रहिवासी क्षेत्राचा व्यावसायिक वापर केला जात आहे. या अनधिकृत गॅरेजमुळे परिसरातील नागरिकांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागत आहे. वाहनांची सततची वर्दळ आणि त्यामुळे होणारे वादविवाद यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता व्यक्त करत आहेत. भविष्यात कोणतीही अनुचित घटना घडण्यापूर्वी प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन सदर अनधिकृत ट्रॅक्टर गॅरेज त्वरित बंद करावीत, अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
संत जगनाडे नगर भाजी मंडीच्या बॅक साईडला त्या ठिकाणी गेल्या सहा ते सात महिन्यांपासून दोन ट्रॅक्टर गॅरेज अनधिकृतपणे चालू आहे. या संदर्भात सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी शहादा तथा उपविभागीय अधिकारी शहादा यांना आम्ही परिसराच्या परिसरातील लोकांमार्फत निवेदन देण्यात आले. परंतु आता कमीत कमी चार महिने उलटूनही अद्याप दोघी गॅरेजेसवर कारवाई झालेली नाही आहे. या संदर्भात आम्ही वारंवार कमीत कमी सात ते आठ वेळेस साहेबांजवळ आलो, मान्य तहसीलदार साहेबांकडे गेलो, परंतु या संदर्भात कुठलीही ॲक्शन घेतली जात नाही आहे. त्यांच्याकडनं आम्हाला नुसतं बस होईल कारवाई करतोय, कधी ना कधीतरी होईल, बस एवढंच उत्तर आम्हाला भेटत आहे. तरी आपल्या माध्यमातून मला सांगायचे आहे की दोघी गॅरेजेसवर कायदेशीर कारवाई नाही झाली तर आम्ही सहाय्यक जिल्हाधिकारी शहादा यांच्या कार्यालयात उपोषणात बसू.
घरातून बाहेर निघू शकत नाही. त्याच्यानंतर ते घरची पूर्ण फॅमिली माझी ती पण बाहेर निघू शकत नाही. माझ्यासमोर काही जे बागडे आम्ही ठेवलेले आहे तिथं कुठल्या प्रकारचे लोक येतात, ट्रॅक्टर जोराने पासिंग तिथं ट्रॅक्टर गॅरेजवर तिथं लावून देतात ट्रॅक्टर आणि ते सर्वजण माझे जे काही आहे घरासमोर बसता, कोणी इकडं थुकतील, कोणी माझ्या घराजवळ बघतील, माझ्या हा स्त्री आणि सर्वांनी जे काही लहान मुलं आहे म्हणजे कोणाच्याच अधिकार नाही बाहेर निघायचे असं आम्हाला दिसून येत आहे.
घरा घरातील स्त्रिया निघू शकत नाही.
आम्ही इथं तक्रार पण देऊन त्यांनी काय कारवाई काही केली नाही अजूनपर्यंत. आणि डस वगैरे असं काही आम्ही त्यांना प्रामाणिकपणे सांगितलं की भाऊ तुमच्या आता इथं चालू शकणार नाही, आम्ही आता येऊन गेलेलो आहे राहायला, जेव्हा खाली होतं ते दाखवून गेलं तुमचं, पण ते सांगताय ज्या तुमच्याने जे होईल ते करून दाखवा, हे तर का गाड्या तर येतीलच, आम्ही तर ट्रॅक्टर गॅरेजवाल्यांना एक प्रश्न विचारला की भू इथं तुमच्या ठीक आहे, तुम्ही मध्ये आहे ट्रॅक्टर गॅरेजमध्ये, तुम्ही सांगणार की नाही भू बरोबर आणतील गाडी, पण कोणी पिलेलं असतं, काही नवीन नवीन प्रकारचे येतात, तिथं फास आलो त्याला दिसला नाही, माझ्या मुलाचं काय झालं तर तुम्ही काय करून देणार? तर त्यांचं असं म्हणणं आहे की ॲक्सिडेंट तर रोडवरच होतात, इथं पण होऊ शकतं, असं त्यांचं बोलणं आहे.